हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे शनिवार. तर शनिवारचं रुटीन आहे ना माझं साफसफाईचं, ते तुमच्यावर शेअर करते. तर वरची जाळी होती, तर सगळी जाळी वगैरे काढून घेतली आणि मी म्हणजे दर शनिवारी असं साफसफाई करते. आता ही साफसफाई करून झाली तर संक्रांत आहे ना, संक्रांतची साफसफाई वेगळी आहे, ती पण कशी करते ते पण तुमच्यावर शेअर करते. आता ही कसं दर आठवड्याची साफसफाई माझी अशी असते. दर आठवड्याला मी असं खिडक्या वगैरे सगळं असं पुसून घेते ओल्या कपड्याने, कारण की बाहेरचं धूळ वगैरे वारा वगैरे येते की त्या खिडक्या लागते. जेवढं बाहेरून होते तेवढं करते, बाहेरून पण आणि आतून पण असं करते. छोटी खिडकी झाली साफसफाई करून, त्याचं ना हुक आहे ना पडदा अटकवायचा, ते तुटलं आहे, तर मग ते पडदा आता लावत नाही त्याला, तर काढून ठेवलं, धुवून ठेवून देते. तर इथं मोठी खिडकी पुसून घेते, असं दोन आहेत. तर मी कसं करते, एका एका साईडचं करते, मी लगेच हे करत नाही. आता एका कोपऱ्याचं ते झालं माझं, तिकडच्या कोपऱ्याचं जाळी काढून एक एक कोपरा मी जाळी करून घेते. आणि जाळी पहिले सगळं काढून घेतलं एका कोपऱ्यातली, आणि आता खिडक्या वगैरे सगळं पुसून घेतली. आणि आता हे झाडू बेडच्या खालून पुसून घेते, झाडून घेते, धूळ आहे तिथं दाखवते तुम्हाला कसं करते मी. कॅरम आणून ना लॉकडाऊनच्या वेळी कॅरम आणलं, त्याला एकदा दोनदाच खेळल्यानंतर ते तसंच पडके, तर आमच्यात घरात तसंच असते. तर बेड सरकून घेतलं मी का बेडच्या खालून आठवड्यातून एकदा, रोज तर काढतेच पुसून, आठवड्यात जेवढं कोपऱ्याला हात पोचते ना तो तिथपर्यंत मी पुसून झाडून घेते. आणि कुठं पुसत नाही तिथं आठवड्यातून एकदा असं काढून घेते आणि साईडचं पण पुसून घेते हे. आणि 5 मिनटं सुकायला ठेवते. आता ऊन आहे, हे बघा समोर ऊन तर येते, म्हटलं पटकन सुकते. थंडीच्या वेळी ऊन येत नाही ना, थोडंसं 5 मिनटं ठेवावं लागते, नाही तर त्याला बुरशी पकडते. असं लोखंडाला पण बुरशी पकडते, मला पण नव्हतं माहिती. मी एक दिवस असंच थंड गारवा लागला की बुरशी अशी पकडते, पावसाळ्याच्या टायमिंगला असं भरपूर होतं. तर सरकून घेतलं आणि बेड सगळं पुसून घेतलं, त्याच्यानंतर खालून झाडू मारून पुसून घेते. हे बघा आठवड्यातून एकदा असं करते मी, तर ते स्वच्छ पण राहते, धूळ पण जास्त होत नाही. तर हे असं पुसून घेते सगळं आणि बेड सरकून घेते मी, आणि मग बेडशीट चेंज करते वरची. हे बघा बेड सरकून घेतलं. आणि ती आहे ना मोठ्या छोट्या ह्याची आहे ती, हे काढून लावलं वरती. तर आता हे बेडशीट चेंज करून घेते आणि दुसरं बेडशीट. आणि ही सोलापूर चादर आहे, माझी मम्मी सोलापूरवरून आणून दिली आहे मला. तर ते झालं त्याला 10-12 वर्ष झाले त्याला. तर आता बेडशीट आहे हातरून घेते. ही बेडशीट पण दर शनिवारी करते, मग काय बरं पडतं, दर शनिवार आठवड्यातून एकदा काढलं ना तर बरं पडते धुवायला पण. तर पहिले मी 2-3 वेळा सांगितलं तुम्ही, मी 2 वेळा काढायचे, आता एकदाच काढायचं काढते मी. तर बेडशीट तर हातरून झाले, आता उशीचे कवर काढून घेते तर सगळे. आणि माझ्याकडे 6 उशी आहेत, 2 असे आहेत चौकोनचे आहेत आणि चार असे मोठे आहेत, त्याला पण कवर घालून घेते हे. तर दोन मॅचिंगचे आहेत, दोन वेगळे आहेत, थोडं सेम टू सेम असं कलरचं घेतलं आहे, कारण की त्याच्याकडे दोनच असतात, बेडशीटवर दोनच भेटतात, चार भेटत नाही. तर मिळता जुळता असं घेतलं आहे मी. मॅचिंगचे उशा आहेत ना वरती ठेवलं आणि कार्तिकला बरं नाही आहे तर म्हणून त्याला झोपवलं आहे मी. तर औषध वगैरे जेवण वगैरे घातलं, औषध घातलं आणि झोपवलं आहे त्याला, कारण की बरं नाही. आणि हा व्हिडिओ थोडं मागं पुढं येत असेल. आता तो बेड कुठपर्यंत आहे ना तिथपर्यंत, म्हणजे खिडकीपर्यंत सगळं क्लिअर करून घेतलं, म्हणजे त्याच्यावर धूळ उडणार नाही. तर माझी अशी पद्धत आहे दरवेळी. माझा कार्तिक लहान होता तर मी काय करायची, बेडच्या इकडचं सगळं जाळी वगैरे आहे ना, म्हणजे पूर्ण अख्खं बेडच्या इकडचं सगळं साफ करून घ्यायची लाईनीत. आणि माझं पद्धत तेच आहे. पहिले एक भिंत घेतली, भिंताच्या इकडे काय काय आहे ना, आता समजा ही भिंत आहे, भिंतीच्या इथं मशीन आहे ना, तर ते भिंत अख्खी भिंत आहे ना ते साफ करून घ्यायचं, मग मशीन साफ करायचं, मग तिथून पुसून घ्यायचं पुढचं, असं करते माझं. आता तुम्ही बघितलं असेल की बेडच्या इकडून सगळं साफसफाई करून घेतलं आणि तिकडचं पूर्ण क्लिअर घेतलं, मशीन बिशीन सगळं ठेवलं तिथं आणि कार्तिकला झोपवलं. आणि आता दरवाजाच्या इकडचं आता थोडंसं पुढे आहे ना, मग धूळ उडणार नाही, सांभाळून करते तसं. पहिल्यापासून माझी तशीच आदत आहे. माझा कार्तिक लहान होता ना तर त्याला मी खाऊन घालून झोपवून अंगावर पूर्ण हातरून द्यायची आणि मग साफसफाई करायची. आणि तोपर्यंत तिकडचं साफसफाई करेपर्यंत कार्तिकला मी दुसऱ्या ठिकाणी अशी झोपवायची किचनमध्ये, नाही तर थोडंसं पुढे ठेवायचं अंगावर टाकून. आता हे काय मोठं रूम आहे म्हटल्यावर काय वाटत नाही. पहिलं माझं सिंगल रूम होतं किंवा 1 RK होतं, तर मी तशीच करायची. पहिले किचनवर झोपवायची बाहेर होईपर्यंत हातरूनवर आणि पटापट करून घ्यायची. पटापट करून झाल्यानंतर तिथून उचलून कार्तिकला मी बेडवर टाकायची, अंगावर द्यायची, मग किचनचं करायचं. आता मी तसंच करते. आता तो मोठा झाला म्हटलं व्यवस्थित झोपेनं हलणार पण नाही. हे बघा कार्तिक झोपलाय, त्याला बरं नाही म्हणून. हे बघा वरून सगळं जाळी काढली, तुम्ही दाखवली, सगळं काढलं. आता बघा मी टीव्हीच्या इकडचं सगळं असं साफ करून घेते, TV वगैरे. आणि ना घड्याळ मी आठवड्यातून एकदा पुसते, म्हणजे शनिवारचंच पुसते. धूळ नाही बसलं तरी वरचं वर हात तर फिरवते, जाळी काढून घेते ते. तुम्ही बघितलंच असेल की मी घड्याळ साफ केले म्हणून. आता TV पण साफ करून झाला. हा टेबल आहे, कार्तिकचे पुस्तक वगैरे ठेवते, ते पण असं स्वच्छ असं पुसून घेते आणि त्याचे पुस्तकं ठेवते त्याच्यावर. आणि जागा नाही दुसरीकडे कुठे, त्याच्यासाठी त्याच्यावर ठेवते. आणि ही गॅलरीचा दरवाजा आहे, तो पण असं स्वच्छ असं पुसून घेते, सगळं पुसून घेते. दर शनिवारी असं पुसते, मला वेळ नाही भेटत, पण शनिवार रविवार 2 दिवस जातो. अख्खा दिवसमध्ये मी काय करते, हॉलचं आणि कपलं देवघरातलं करते आणि किचनचं ना रविवारी शक्यतो होतो माझा. झाला तर पटापट लवकर तर तसं होतो, नाहीतर मग 2 दिवस राहतं, शनिवार रविवार 2 दिवस लागतात. तर दरवाजा वगैरे सगळं असं पुसून घेतलं.
लागलंच तर खालून लादी पण पुसून घेते. कार्तिक हाला लागले आहे, तुम्हाला दाखवते. हल्ला थोडं, आता हल्ला तर काय नाही, म्हणजे धूळ वगैरे सगळं उडत नाही. सगळं क्लीन झालं बघा माझी साफसफाई. खिडकीतून ऊन कसं वाटतं, किती भारी वाटायला लागलं माहिती आहे का तुम्हाला. असं खिडकीतून ऊन गॅलरीतून येते दरवाजावर डायरेक्ट. आणि हे पश्चिम दिशेला आहे. आणि संध्याकाळचे किती वाजले, 4 वाजले. कार्तिक उठले, हाला लागले तो. तर त्याची झोप पण छान झाली. हॉलची पूर्ण साफसफाई करून झाली, पूर्ण झाली हॉलची. आणि आता मी बेडरूमची घेते.
वरची सगळी जाळी आणि हे वॉच हे पण क्लीन करून घेतलं. हे पण दर शनिवारी कपलं घड्याळ आपलं दर. आणि बरं का, हे आहे ना मी फक्त दर गुरुवारी काढते, तोपर्यंत तसं ठेवते. आता हे गुरुवारी काढले ना आपलं मार्गशीर्षचं, आता पुढच्या गुरुवारीच काढणार. आणि मी गुरुवार ते गुरुवार काढते, आधीमध्ये काढत नाही. पौर्णिमा अमावस्या असली तरच मी काढते, नाहीतर शक्यतो आठवडाभर तसं ठेवते. आणि दिसायला पण छान वाटते आणि म्हणजे असं हे वाटतं. हे बघा, त्याच्यासाठी तुम्हाला दाखवत होती की मी गुरुवारी काढते आणि परत पुढच्या गुरुवारी पुसून परत नवीन काढते, असं करते. गुरुवारपर्यंत ठेवते. आणि आता मी दळण करून घेते.
दळण जेवढं लागतं तेवढंच करते मी, जास्त नाही करत. आता 2 किलो 3 किलोच असं, कारण की घरात आहे ना कार्तिकचे पप्पा एकटंच खाणार आहे. मी तर कधीतरी मूडवर आहे माझा, तर भाकरी खायचं का नाही खायचं मूडवर आहे. मला पण भाकरी पण आवडतं, चपाती पण आवडतं, असं काही नाही. तरी पण नास व्हायच्या अगोदर थोडं थोडं दळून आणलं तरी काही हरकत नाही. दळण तर मी ते ज्वारीचं घरात करत नाही, बाकी सगळं करते ज्वारी सोडून. आणि दळणचं गिरणी जवळच आहे म्हटल्यावर किती 5 मिनटं अंतरावर आहे, तिथून ये जा ये जा रोजचं रुटीन आहे. तर मग थोडं थोडं दळलं तरी काय होत नाही, म्हणून मी 3-3 किलो 2-2 किलो असं दळते. दळण करून झालं की जाऊन दळणार ठेवते. तोपर्यंत कार्तिकचे पप्पा येतात ना, तर कार्तिकच्या पप्पाला चाय वगैरे देऊन चाय पिऊन मग जाऊन दळण ठेवते. त्याच्यानंतर मग देवघराची साफसफाई करायला घेते, पण त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आजची क्लीन कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा.